श्री गणेशाय नमः. अथ श्री जगद्धात्री स्तोत्रम्. आधारभूते चाधेये धृतिरूपे धुरंधरे ध्रुवे ध्रुवपदे धीरे जगद्धात्री नमोऽस्तु ते. श्री गणेशाला वंदन करून आजपासून सुरू करीत आहे श्री जगद्धात्री स्तोत्र. संपूर्ण जगाला आधाररूप असलेली, तसेच सर्व पदार्थांचे मूळ स्वरूप असलेली, मूर्तिमंत धैर्य अशी, सर्व कार्यांची धुरा वाहणारी, स्थितिरूपिणी, स्थिर आसनावर स्थित असलेली, अत्यंत धीर गंभीर अशा हे जगद्धात्री म्हणजे हे भगवती, तुला नमस्कार असो.